गुरुजी घ्या.
हा, एवढं काय लागतं?
काय लाजत रे, लंगोट खेळायला लागलं.
तुम्ही जर चांगले शिकले, मोठे झाले यांच्या मार्गदर्शनाखाली तर कुठल्या कुठे चाललं.
किती आपुलकीने पाहू बरं तुमची.
चालू करा हा.
चला, चीत करा त्याला, खाली पाड, पाड खाली त्याला.
Very good.
एक मिनिट, फोटो काढतोय. खोल खोल, बाजूला घे तिकडं.
छान. नाही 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 नाही.
खाटक तर मुळातच आहे त्यांची.
नाही नाही, चला मध्ये या, मध्ये या. मध्ये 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 मध्ये. टेक्निक भेटली तर कुठल्या कुठे जाईल. बाहेर गेले, बाहेर गेले. मध्ये रे, मध्ये मध्ये. हळू रे, हळू रे, हळू रे.
नमस्कार. या ठिकाणी अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा, तालुका सुरगाणा या ठिकाणी आज अतिशय नवच्या चैतन्य निर्माण करणारा हा दिवस आहे आणि आज पहिल्यांदाच सुरगाणा तालुक्यात कुस्तीची ओळख करून देण्यासाठी नाशिक जिल्हा <clears throat> कुस्ती संघाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री गोरखनाथ नाना बलकवडे या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित आहेत आणि त्यांनी या ठिकाणी ह्या खेळाचं बीज सुरगाणा तालुक्यातही रोवलं जावं अशी इच्छा व्यक्त केली आणि प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहून सर्व क्रीडाप्रेमी विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मार्गदर्शन केले व या ठिकाणी सुरगाणा तालुका तालीम संघाची आज समिती या ठिकाणी नेमण्यात आली. त्यानिमित्त आपण प्रत्यक्ष नानांशी संवाद साधूया आणि त्यांचा नेमका मानस काय आहे तो थोडक्यात त्यांनी बोलून दाखवा अशी विनंती करतो.
आज कुस्तीच्या इतिहासामधला सुवर्ण दिवस आहे.
ह्या आदिवासी भागामध्ये आजपर्यंत कुस्ती कधी प्रमाणात झाली नव्हती, परंतु आमचे उपाध्यक्ष वाळू नवले यांनी या ठिकाणी कुस्तीची स्पर्धा आयोजित करून मुलांमध्ये एक नवचैतन्य निर्माण केलेलं आहे. कुस्ती हा खेळ असा आहे की ज्याच्यातनं माणसाने माणसं घडवले जातात आणि माणसं घडवणे हा सगळ्यात मोठा धर्म आहे. आपण देवळामध्ये जाऊन फक्त देवाची पूजा करतो, पण या आखाड्यात येऊन माणसं घडवले जाते, खऱ्या अर्थाने पूजा होते. माणूस घडवणं हा सगळ्यात मोठा डोळ्यासमोर ध्येय डोळ्यासमोर ठेवून गांगोडे सरांच्या अध्यक्षतेखाली आज सुरगाणा तालीम संघाची स्थापना झालेली आहे. या ठिकाणी माझे सर्व सहकारी माझ्याबरोबर आहेत, उत्तम दळवे आहेत, मोरे सर आहेत, चेतक बलकवडे, वाळू नवले आहेत आणि इथला पूर्ण स्टाफ जो अतिशय उत्साही आहे, त्याही जास्त उत्साही जे माझ्यासमोर विद्यार्थी उभे आहे, जे आज खऱ्या अर्थाने आपल्या भावी पिढी आहे, त्यांनी ही कुस्ती आज बघितलेली आहे. आणि मला खात्री आहे अल्पावधीमध्ये हा खेळ या जिल्ह्या या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित होऊन या ठिकाणी कुस्तीची वाढ होणार आहे. या ठिकाणी लागणारी कुस्तीची मॅट, नियम, नियमावली या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू. आणि मराठा विद्याप्रसारक समाजाच्या या संस्थेतनं जे विद्यार्थी घडले जातील त्यांच्या अंगामध्ये ही शक्तिदेवता एकदा जर जागली, बुद्धी आणि शक्ती जेव्हा एकत्र त्यावर एक चांगलं गोष्ट घडती. आणि म्हणून या मातीच्या आखाड्यामध्ये तुम्हा सर्वांना एकदा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि ही कुस्ती अशीच वाढत जावो अशी सजेशन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या सुरगाणा तालुका तालीम संघाच्या वतीने ज्या कुस्त्या स्पर्धा आज भरवण्यात आला त्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि ह्या कुस्ती स्पर्धेमधून ह्या शाळेच्या मुलांमधून कविता राऊतसारखे कविता राऊतने जसं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत नाव कमावलं तसे या शाळेतील मुलांनी मुलं तयार होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सुरगाणा तालुका अनेक कलागुणांनी सजलेला धजलेला हा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये क्रीडा विकासाचं, कुस्तीच्या विकासाचं किरण आदरणीय गोरखनाना बलकवडे असतील, मोरे सर असतील, दळवी साहेब असेल यांच्या प्रेरणेतून आज आम्ही या ठिकाणी सुरगाणा तालुका तालीम संघाची स्थापना करून आज तालुका तालीम संघाची प्रथम स्पर्धा या ठिकाणी घेतली. मी या तालीम संघाला शब्द देतो, आश्वासन देतो की थोड्या दिवसामध्ये आमच्या या सुरगाणा तालुका तालीम संघाची भरभराट होऊन या जिल्ह्याला नामांकित कीर्तीचे पैलवान देऊ असा शब्द आणि ग्वाही देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आला, आपल्या सर्वांचं आभार मानतो.
Okay, stop.
सर्वांना सर्टिफिकेट भेटेल, नाशिकला जायला भेटेल. तुम्ही इथेच राहतात ना? आपल्याला नाशिकला जायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर आपल्याला कुस्ती खेळावी लागेल, शाळा शिकावी लागेल. कळालं काय सांगितलं?